मित्रांनो, तर सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आता. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आमची झालेली आहे सकाळ, आम्ही आवरायला लागलेलो. आता काम धंदा माझं सगळं आवरलेलंच आहे. गुड मॉर्निंग माय फ्रेंड्स, सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. तर मी चाललेले आहे कामावर. माझं तर आवरलेलं आहे सगळं, आंघोळ बिंघोळ करून मी फ्रेश झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही, मी माझ्या जाण्याच्या तयारीत आहे. पण बाकीचे कामं तुम्ही म्हणता ना घरातले म्हणजे बाकीचे कामं, तर दाखवते मी तुम्हाला माझे बाकीचे कामं. ओके, तिला बी जायचं असते शाळेमध्ये, त्याच्यामुळं आता ती पटकीन उठून भांडे कुंडे घासून, बाहेर तिचं पाणी तापत आहे तवरक ती भांडे घासून घेती, सगळं आवरून घेती. तवरक तिचा भाऊ उठतो, मग चहा पाणी नाश्ता करतो त्यांना, मग ती तवरक शाळेत आवरीती, आंघोळ बिंघोळ करती आवरीती. मी येण्या बिण्या घालून तिच्या शाळेच्या येण्या बिण्या घालून जात राहते. ही असे घरचे कामं सगळे पटापटा पटापटा आवरून घेईन. शाळेत जायसाठी बाहेर पाणी तापायला तर ठेवलेलंच आहे. आणि ही भांडे गांडे घासून घेईन. तर भैयानी भैयानी घेतलेला आहे झाडू गिडू मारून मस्त आवरून घेतलेला आहे. बघू शकता, अशी आहे आमची दिवसाची सुरुवात. आता तुम्ही बाकीचे कामं माझ्या लेकरं आवरतात, माझे बाकीचे कामं किचन बिचन सगळं क्लीन सगळं करून घेतलेलं आहे पोराने, किचन बिचन सगळं क्लीन. बघितलं का कसं काय आवरत आहे आमच्या घरचे कामं, तर असे आवरत आहेत आमच्या घरचे कामं. तर चला तर मग अजून एक सांगायची गोष्ट मला, एका भावाला मी मंदिराकडले व्हिडिओ दाखवला होता, तर ते त्याला नाही आवडत व्हिडिओ, तर वरती ढकलून द्यायचा ना. तो कसं म्हणतोय, बाई तमाशा बंद कर तुझा तमाशा. तर एवढं कळत नाही त्याला की मंदिराला सुद्धा तमाशा कसं काय म्हणावा. तर काहीतरी नीट बोलत जा, बोलायचंच असलं तर. नसलं बोलायचं, नसलं आवडत तर व्हिडिओवरती सरळ ढकलून द्यायचा नाही का. कोणालाच त्रास नाही, तुम्हाला नाही ना मला नाही, बरोबर का. उगाच एखाद्याला नाव ठेवायचे मग ते बोलायचं, काय फायदा आहे बरं. हम्म दुसऱ्याला बी आम्ही जरी ऑनलाईनवर असलो तरी आम्हाला बी वाईट वाटतं तुमच्या वाईट बोलण्याचं, आणि चांगल्या बोलण्याचं बी चांगलं वाटतं. त्याच्यामुळं होत असली तर चांगली कमेंट करत जा, नाही तर करत जाऊ नका. तशी काही जबरदस्ती नाही आहे, बरोबर. ओके, तर बाय बाय. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.